नमस्कार मित्रांनो, माझे नाव शार्दूल माडेक आणि पुन्हा एकदा स्वागत करत आहे कोकणी शार्दूल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आज आहे दिड दिवसाचे गणपतीचं विसर्जन, कारण का काल सात तारीख होती आणि काल गणपती आपलं आगमन झालेलं आहे आणि आज दिड दिवसाचे गणपती असतात ना, त्यांचे विसर्जन आहे. आणि आज आम्ही चाललो आहे म्हणजे राकेजाकडे गणपती असतो तो, हा बघा इकडे. तर मित्रांनो, ह्यावेळी फक्त एकच गणपती आला आहे दीड दिवसाचा. दरवर्षी दोन गणपती असतात पण एकच आला आहे. खाली गुरुवांना सुतक आलं त्यामुळे आणि द- पाच गणपती असे नाही आलेत आमच्याकडे, फक्त तीनच गणपती आलेत ह्यावेळी वाडीत.
विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयासी, सर्वांगी सुंदर शंकुरासी, कंठी मान मुक्ता परासी. जय देव जय देव. मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ घर तुझ गौरी तुला चंदना सूर्य केशरा, हिरे कुकुड शोभ शोजरा, चरणी चरणी लागूया. जय देव जय देव. मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर बरबर वंदना, सरळ तोंड वाकडे तुझे नयना, सहस्रमाता कृपा विसरना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळ माला कंठी कंठी उजाला, पावन सुंदर मस्तकी पाला.
तर मित्रांनो, आता आरती वगैरे पण झालेली आहे. तर आता आतमध्ये नारळ वगैरे मनसवत आहे. तर हे बघू शकता इकडं बघा, आजोबा नारळ मनसवत आहेत.
सेवा केलेली सेवेचा चुका माफ कर. तसंच तिचा मुलगा तो रात्रीचा पुण्या ठिकाणी त्याच्यावर नंबर आपलं तुला नारळ ठेवली नाही, तो नारळचा नारळ मान्य करून तो पण आता तिकडे पुण्या ठिकाणी आहे, तो नोकरी धंद्याला, तो नोकरी धंद्याची मन बसू दे, सच्ची मर्जी बसू दे, पैशाला जाऊन पैसे मिळू दे. तो कुठे गाडी गाडीनं फिरायला हिंडायला तिथे कोण खोटा नाटक होईल तर काय कोणाचा आनंद नको. तसंच तिने आपलं जसं जसं संस्थेचा आपलं गणपतीचं नारळ ठेवलेलं आहे, तो पण नारळचं नारळ मान्य करून घे. त्यांच्या पैशा पाण्यात पै बरकत दे, पैशाला पैसे दोन पैसे मिळवून देस. ते कुठे गाडी घोड्याने गाडी <clears throat> रानावनात फिरतील हिंडतील, ते कोण खोटा करेल नाटक करेल तर काय कोणा जाणून. आणि प्रत्येक वर्षी आपली सेवा त्यांच्या हातून चांगली व्यवस्थित पार वाढून घे. काय संबंध नाही.
तर मित्रांनो, आता नारळ वगैरे पण मनसवून झालेलं आहे. आता मूर्तीला बाहेर काढतायत. तर तुम्ही आता बघू शकता, थांबा थोड्याच वेळात काढतील आता मूर्तीला बाहेर. तर मित्रांनो, आता गणपती आता बाहेर काढला नाही दादा, हा बघा इकडे आता गणपती बाहेर काढला नाही. तुला पुढं दाखवतो गणपती कसा आहे तो.
हे बघा, आणि गणपती दगडूशेठ आहे, बघू शकता.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय
मंगल मूर्ती उंदीर बाबा की
खाण्यापिण्याची
सोय.
शार्दूल इथं ठेवू का खाली?
मित्रांनो आता आलो आता नदीजवळ. हा बघा गणपती पण आहे आता आपला. हे बघा इकडे विसर्जन होणार आहे. बघा इकडं दिसतंय काय बघा. हा, पुढे जातो जरा. हा दिसतोय दिसतोय. काय बोलतोस? हा बघा इकडे खाली जायचं आपल्याला. बघा
मित्रांनो आता आले नंदी जवळ.
नंदीजवळ, नंदीजवळ, अरे नंदीजवळ आलास. हा बघा इकडं पाणी जास्त आहे आज. हा पाणी आहे ना?
पाणी जास्त आहे रे पोरांना, जाऊ नका जास्त पुढे, नाही तर भिजून जाल.
हो.
खोल आहे खाली, जास्त खोल आहे पाणी, इथं शेवाळे पाय घसरेल,
अरे आतमी गेला ते भिजाला, आतमी गेला ते भिजाल.
पाण्यात जाऊ नका.
आता गणपती ते ठेवतायत.
आणि जास्त पुढे पुढे करू नको तू.
अय अय काय बोलतोस?
हे बघा आता गणपती विसर्जन करतायत.
तर मित्रांनो आता बघा ते घेऊन जात आहेत आजोबा गणपती तिकडं विसर्जन करायला.
अगरबत्ती आहे का नाही तिथं आहे? इथं ठेवा बाजूला.
तर मित्रांनो सर्वांचे गणपती पण इथंच विसर्जन करतात. बघा नेतात तिकडे. सतीशदा पण चाललंय.
त्यातून काढला ना बघा तुमच्या.
हो,
जास्त वर नको, जा समोर.
इथं जा समोर, पुढे जा, मांडीवर पाण्यात गेलो चालेल.
एवढा पुढे नाही येणार.
ध्यान काढा.
जाऊ पुढे तर मी हाय इथं, जाऊ. काय करता येईल बघा.
हो पाणी नाही जास्त घाबरू नका, आम्ही आहोत.
पाणी नाही घाबरू नका.
आणि काय जास्त आहे
कपडे काय आणले नाही पण मी जास्त.
बिनधास्त जा, काय टेन्शन नाही. बस झालं.
बस बस, इथं सोडा.
करा.
ती नका डुबवा आणि वर काढा.
तीन वर खाली करा. तिच्यात काय नाही ना,
मी डुबवू नका.
जरा करा, वाकडा करा आणि करा. हा थांबा, एकदा वर करा. हा हा, करा एकदा खाली, परत एकदा. आता सोडा खाली, हळूच सोडा. हा सोडा खाली,
आता सोडा, आता जाऊ दे, सोडा.
पाय खाली ते टेकू दे खाली मूर्ती. हा झालं, पाय वाळवा ना खाली, टेकवलंच नाही तुम्ही बरोबर.
हा, इकडं आला का?
जाईल ते आता वर, ते खाली जाईल.
हा, इकडं आला ना.
मूर्ती आली इकडे, नाही ते राहणार ना, खाली जाईल.
हो, किती नका घेऊ पाण्यातलं.
पाण्यातली घेतली घेतली मध्ये वा खाली शेव.
तर मित्रांनो मूर्ती बघा तिकडं आता तिथं विसर्जन केलेली आहे. ते मूर्ती ते बघा ती तिथपर्यंत जाते, आता वाहत गेले ती बघा. पाणी जरा जास्त आहे. हं. ती बघा कुठपर्यंत गेली बघा वाहत मूर्ती ती बघा, ते कुठपर्यंत गेली बघा वाहत.
हार काढला नाही लागली ना तो सांगितले हार नाही काढला तुम्ही काय
दिसतंय का काय माहिती मला.
ते काढायचं नाही, ते विसर्जन करायचं ते तसंच ठेवायचं.
हां दिसले,
फुलं आहेत ना गायब ठेवून नाही
पर्यंत गेली. एवढी एवढी तिकडं वाहवलेली मूर्ती बघा कुठपर्यंत जाते, एवढी लांब आली. आता ती कदाचित तिथपर्यंत त्या लोखंडी ब्रिजपर्यंत तरी जाईल, आरामात जाईल तिथपर्यंत, लोखंडी ब्रिजपर्यंत.
नाही आपल्या ओपन नाही, आपल्या एवढे ओपन नाही, आमची मूर्ती ओपन नसते जास्त.
मित्रांनो आता झालंय गणपतीचं विसर्जन वगैरे पण झालंय आता. तर आम्ही आता सगळेजण घरात निघालो. बघा इकडे सगळेजण निघाले आणि इकडे दक्ष आहे. दक्षचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय थोडासा, मग थोडासा नाराज वाटतोय तो. काहीतरी व्हिडिओ म्हणजे मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, व्हिडिओ नाही होत आहे काहीतरी, पण तरी पण त्या केला नाही कसं तरी.
आंब्याच्या आंब्याला नेऊन कुठे मारायची.
तो बघा कुठपर्यंत कुठे गेला बघा. बघा लोखंडी ब्रिजच्या तिथपर्यंत गेला, तिकडं वाहवलेली मूर्ती त्या साईडला, तिकडं खालपर्यंत गेली. हे बघा इथे ह्याच्यात मी रेती पण घेतलेली आहे पाटामध्ये. म्हणजे गणपती विसर्जन झाल्यावरती आहे ना, गणपती विसर्जन झाल्यावरती रेती घ्यायची असते आणि म्हणजे घराच्या वाटली टाकायची असते.
पण एवढ्या मोठ्या बनवूच नका ना. काय लोकांची तिसरा शंकराचा तिसरा हात डोळा उघडला ना तो झाला खाली.
म्हणजे म्हणजे घराच्या वाटली टाकल्यावरती आहे ना काय असं भूत वगैरे असं काय असतं ना ते वगैरे काय येत नाही. त्या बघा आजीने घेतली नाही आता.
लटकवतो असं उचल, त्याच्यावरती पण एक माणूस उभा असतो.
तर तुम्ही आता म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपला आता ब्लॉग इथंच संपतो. तर tata, bye bye, see you. चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.